राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी व सामाजिक न्याय परिषद महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने केंद्रीय कृषी मंत्री शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या विशेषांकाचे प्रकाशन करण्यात आले. प्रदीर्घ अशा इतिहासाला आणि परंपरेला गरज असते ती तोलामोलाच्या उत्तराधिकाऱ्याची. विचारकारण, समाजकारण व राजकारण या साऱ्यांचा समन्वय साधत प्रत्यक्ष कृतिशील हे पवार साहेबांच्या कारकिर्दीचे व्यवच्छेदक लक्षण राहिले आहे. या विशेषांकाचे प्रकाशन जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचे वंशज आणि ज्येष्ठ विचारवंत डॉक्टर सदानंद मोरे यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी महापौर चंचला कोदरे, आमदार बापूसाहेब पठारे, स्थायी समिती अध्यक्ष विशाल तांबे, सुहास जगताप आदी मान्यवर उपस्थित होते. महाराष्ट्रातील राजकारणाच्या सत्तेचा अभ्यास करत असताना पवार साहेबांचं अस्तित्व हे तेजस्वीपणे पाहायला मिळालं, असं मत आमदार ॲडव्होकेट जयदेव गायकवाड यांनी व्यक्त केलं.
12 डिसेंबर आपल्याला कल्पना आहे की महाराष्ट्रातील सर्व जनतेच्या एक आनंदाचा दिवस असतो. शरदचंद्रजी पवार साहेबांचा वाढदिवस आपण फार मोठ्या प्रमाणात साजरा होताना पाहतो. मला कल्पना आहे की पुणे शहराचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष असताना संपूर्ण पुणे शहरामध्ये प्रत्येक वाडावाडा प्रभागामध्ये प्रचंड असे कार्यक्रम घेतले जातात. आरोग्य शिबिरापासून तर रक्तदानापर्यंत आणि विद्यार्थ्यांना वह्या पुस्तक वाटप अशा प्रकारचे कार्यक्रम घेतात. आपल्या नेत्याबद्दल आदर व्यक्त करण्याचा वेगवेगळ्या माध्यमातून कार्यकर्ते. पवारसाहेबांचं गेले 40 वर्षाची वाटचाल ही माहितीच्या रूपाने प्रत्यक्ष राजकीय कार्यकर्ता, सामाजिक चळवळीत काम करणारा कार्यकर्ता म्हणून अतिशय अभ्यासक वृत्तीने त्याचं अवलोकन करण्याचा प्रयत्न केला आणि असं लक्षात आलं की देशाच्या एकूण राजकारणामध्ये जे काही अनेक नेते, दिग्गज नेते आपल्याला पाहायला मिळतात, परंतु हे सर्व नेते आपल्या राजकारण करत असताना, सत्ता उपभोगत असताना किंवा सत्तेच्या सर्व सत्ता आपल्या हातामध्ये असताना कशा प्रकारची वाटचाल करत असताना याचा जेव्हा आम्ही अभ्यास करत होतो तेव्हा महाराष्ट्रातील त्या आम्हाला पवार साहेबांचं एक अस्तित्व अतिशय दैदिप्यमान नव्हे तर तेजस्वीपणे आम्हाला पाहायला मिळालं.
मित्रो, आपण देखील आपल्या सर्वांना ही कल्पना आहे की बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय राज्यघटनेमध्ये समानतेचं तत्व प्रतिपादन केलेलं आहे. कलम 14 मध्ये everybody is equal before law अशा प्रकारचं एक तत्व सांगितलेलं आहे. म्हणजे कुणी कुठल्याही प्रांताचा असेल, कुठली भाषा बोलतो, कुठल्या धर्माचा असेल, त्याचबरोबर कोण स्त्री असेल किंवा पुरुष असेल, प्रत्येक माणूस हा समान आहे अशा प्रकारचं मूल्य या राज्यघटनेमध्ये प्रतिपादन केलं असताना देखील आपण प्रत्यक्षामध्ये आपल्याला जे समाज पाहायला मिळतो त्यामध्ये आपल्याला विशेषतः स्त्री आणि पुरुषांच्या संदर्भामध्ये एक प्रचंड मोठी एक तफावत, एक दरी, एक विरोधाभास आपल्याला पाहायला मिळतो. की पवार साहेबांनी निग्रहाने सांगितलं आणि त्यांची तेवढी ताकद होती की कुणी त्याला विरोध करा तो झालाच पाहिजे. आणि तो कायदा केल्यानंतर तुम्हाला सांगतो की मग हळूहळू पुरुष त्या पुरुषांना ताळ्यावर आणण्याचं काम देखील त्यांनी केलं की विरोध करता कामा नये त्या कायद्याला विरोध झाला नाही. 33% स्त्रिया सभागृह, 100 पैकी 33 स्त्रिया दिसायला लागल्या. त्याबरोबर सुरुवातीच्या काळामध्ये असं झालं की आता यांना कसं काम करता येईल, यांना अर्ज लिहिता येतील का, यांना अधिकाऱ्यांशी बोलता येईल का, यांना हिशोब घेता येतील का, यांना कार्यक्रम राबवता येतील का ना, अशा प्रकारच्या त्यावेळच्या त्या शंका. पवार साहेबांना सगळं होईल, तुम्ही जरा वाट बघा. धडाधड कुठे पुणे तुम्हाला माहित आहे जिल्हा परिषदेचे अध्यक्षच एका मुली तरुण महिलेला करून टाकलं, कुठं महापौर करून टाकलं, पुण्याची महापौर वंदना चव्हाण करून टाकलं. आणि मग गडबड झाली की पुरुषाच्या लक्षात आलं या महिला देखील काम करायला लागल्या. मग त्यांनी लक्षात घेतलं की आता मग आपल्याच घरातल्या गेल्या पाहिजे. मग कुणी आपल्या बायकोला उभं केलं, कोणी बहिणीला केलं, कुणी अजून कुणाला केलं, परंतु ठीक झालं, पण त्या महिलांना न्याय मिळाला. आणि अशा प्रकारे राजकारणामध्ये महिलांना एक स्पेस निर्माण करण्याचं काम हे जे झालं, हे काम मला असं वाटतं की अतिशय अद्वितीय स्वरूपाचं काम आहे. नव्हे तर बाबासाहेब आंबेडकरांनी जी संकल्पना केली होती स्त्रियांना समानतेचा अधिकार दिला पाहिजे, आणि तो मागत असताना त्यावेळेला तो कालखंड 1950च्या अगोदरचा आहे, म्हणजे घटना लिहिली 1946 ते 49 पर्यंत, नोव्हेंबरच्या 49 ला आपण घटना बाबासाहेबांनी देशाला अर्पण केली. बाबासाहेबांना हे पाहिजे होतं, बाबासाहेबांना स्त्रियांना समानतेचा अधिकार पाहिजे होता, म्हणून 1994 साल आलं स्वतः पवार साहेबांनी स्वतःच्या मुख्यमंत्री पदाच्या काळामध्ये हा समानतेचा अधिकार त्याचं प्रत्यक्ष अंमलबजावणी, ते म्हणजे 33%, 50% गेले तर जरा मोठा धक्का बसेल, अगोदर 33% करू. 33% केल्यानंतर ते लोकांनी स्वीकारलं आणि स्वीकारल्यानंतर मग गेल्या वर्षी आपण पाहिलं 2 वर्षापूर्वी त्यांनी 50% देखील, ते म्हणजे 33 नाही 50% मिळालं पाहिजे, म्हणून 50%चा कायदा म्हणजे केला. आणि त्या कायद्याप्रमाणे तुम्हाला आता पाहायला मिळेल आमच्या पुणे महानगरपालिकेमध्ये 152 नगरसेवक आहेत, त्यापैकी मला वाटतं 76 ना 78 महिला आहेत, म्हणजे पुरुषापेक्षा जास्त आहेत. ही जी जादू आहे, ही क्रांती आहे, तुम्हाला सांगतो, ही क्रांती आहे. ज्या स्त्रियांना चूल आणि मूल आणि चार भिंतीमध्ये कोंडून पडल्या, त्या स्त्रिया राज्य कारभार करायला लागल्या आणि त्यांना समानतेचा अधिकार मिळाला. हे तत्व बाबासाहेब आंबेडकरांचं होतं आणि म्हणून मी नेहमी प्रतिपादन करतो की महाराष्ट्रातच नव्हे तर देशामध्ये बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांची खऱ्या अर्थाने जो खरा वारस जर कोण असेल तर ते शरद पवार साहेब असं म्हणतो.